हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक चूर्ण करून दाखवते की शरीरात सगळ्या दाबलेल्या नसा मोकळ्या होतील आणि शरीरात कुठेही काही दुखणार नाही. दर्दनाशक दवा, एडी से चोटी तक असं म्हणते त्याला. सगळ्या शिरा मोकळ्या करते आणि दुखत नाही बरं का परत मग. पण हे 90 दिवस घ्यावं लागते बरं. आता ह्याच्यासाठी लागणारे साहित्य, हे एक वाटी जिरा आहे. जिरा एक वाटी असला की अर्धी वाटी ओवा घ्यायचा. 50 ग्रॅम जिरा असला तर 25 ग्राम, 50 ग्राम ओवा असला तर 25 ग्रॅम जिरा घ्यायचा. त्याच्या अर्धी बडीशेप घ्यायची. 25 ग्रॅमच्या अर्धी 12.5 ग्रॅम. हो का, पाव ग्रॅम, अर्धा वाटी जिरा आहे, पाव वाटी बडीशेप आहे आणि त्याची अर्धी विलायची घ्यायची. आता हे का हे भाजून घ्यायचं चांगलं खमंग, फक्त विलायची भाजायची नाही बरं का. भाला हे चांगला भाजून घ्यायचं, एकदम खमंग भाजायचं, फक्त विलायची भाजायची नाही. मी विलायची 2-3 दिवस कडक उन्हात ठेवली होती, आता ती तशीच निघल, नाही निघाली तर मला भाजावीच लागेल थोडी. हे काय चांगली वाळली हो, चुरा करायला हातात. आता हे ओवा चांगला भाजून घेते अगोदर. हे शरीरातील कुठेही दुखण्याला खूप चांगलं आहे बरं का. हे कौशिकजी महाराजनी सांगितलेला नुसका आहे, म्हणून मी तयार करायले म्हणून तुम्हाला व्हिडिओ दाखवायला. माझ्या मिस्टरचे गुडघे दुखतात, माझा एक हात दुखतो. भरपूर व्यायाम करून बघितले, त्यांना काय कमी होईना. म्हणलं एकदा चूर्ण तर घेऊन बघावं हे आपण 3 महिने. 3 महिने कोणतंही औषध घेताना आयुर्वेदिक 3 महिने घ्यायचं. 3 महिन्यानंतरच थोडा रिझल्ट कळतंय. आता हे चांगलं भाजून मिक्सरमधून काढायचं बरं का आपल्याला, आणि सगळं मिक्स करून एका हवाबंद बॉटलमध्ये भरून ठेवायचं. आता हे बघा सगळं सामान चांगलं भाजून झालेलं आहे. खमंग भाजायचं बरं का. ही बडीशेप माझी अगोदर भाजून घेतली होती म्हणून थोडीच भाजली. हे जिरे येतं सगळं खमंग भाजायचं. आता ह्याला चांगलं गार होऊ द्यायचं आणि गार झालं की मिक्सी जारमधून पूर्ण मिक्स करून काढायचं. आता ह्याच्यामधून मी थोडं मिक्स करून काढते, पण हे गरम आहे आणि हे गरम केलेली नाही विलायची बरं का, नुसती गरम कढईमध्ये टाकली. ह्याच्यामध्ये साखर मीठ काहीच टाकायचं नाही. सकाळ संध्याकाळ अर्धा अर्धा चमचा हे चूर्ण घ्यायचं आणि त्याच्यावरून कोमट पाणी प्यायचं. अर्धा अर्धा चमचा बरं का, जास्त घ्यायचं नाही. आणि नाहीतर एका टायमालाही रात्री अर्धा चमचा घेतलं तरी चालतंय.
आता हे पूर्ण बारीक करायचं आणि एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं. आपण हे 90 दिवस घ्यायचे. 90 दिवसानंतर ह्याचा रिझल्ट येत असते कोणत्याही आयुर्वेदिक औषधाचा. आता हे मिक्सरमधून काढते मी आणि तुम्हाला नंतर दाखवते. आता हे बघा, सगळं हे मिक्स करून ठेवलं बरं का. वेलची तुम्हाला सोलून काढायची असले तरी तुम्ही काढू शकता, नाही सोलली तर सुद्धा हो का छान वेलची पण ह्याच्यात बारीक झालेली हो का, एकदम बारीक झाले, छान बारीक झाले, कुठेही काही राहिलेलं नाही ह्याच्यामध्ये हो का, एकदम मस्त बारीक झाले. आता हे असं हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचं ह्याच्यामध्ये आणि संध्याकाळी झोपताना अर्धा चमचा कोमट पाण्याबरोबर घ्यायचं हो का, असा अर्धा चमचा. अगोदर अर्धा चमच्याने सुरू करायचं. आपल्याला जर काही ह्याच्याने त्रास नाही झाला तरच मग चमचाभर घ्यायचं, पण अर्धा चमचा बस होतोय बरं का, एवढा घ्यायचा अर्धा चमचा. आणि कोमट पाणी, एकदम कोमट पाणी, बिलकुल गरम पाणी होऊ द्यायचं नाही. एक ग्लासभर पाणी प्यायचं. अगोदर हे खायचं चवून आणि त्याच्यावर पाणी प्यायचं. तुम्हाला जर चव वाटलं नसेल तर पाण्यामध्ये मिक्स करून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पाव ग्लास पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि प्यायचं. आपली आपली मर्जी, कसं घ्यायचं तसं घ्या. आणि फाकी मारून जर त्याच्यावरून पाणी प्यायलं तर ते तसं जमते बरं का, पण कुणाला कुणाला ठसका लागते म्हणून सांगायले मी, तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा घेऊ शकता. अशा डब्यामध्ये भरून ठेवायचं का, हवा पण डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. ह्याच्यामध्ये हो का असं भरायचं. त्याचं तोंड लहान आहे ना, भरायचं, सांडू देऊ नका बरं का. आणि ह्याच्यामध्ये चमचा ठेवून टाकायचा आहे. त्यांनी पोथी कथा सांगताना हे नुसका सांगितलेला आहे, ते मी म्हणलं करून बघावं म्हणून मी केला, म्हणून तुम्हाला व्हिडिओ दाखवला बरं का. ते भागवत कथा, रामकथा, शिवकथा करते तर कौशिकजी महाराज, त्यांनी सांगितलेलं आहे हे नुसकं. आणि त्याचे नुसके बरेच कारगर आहेत बरं का, म्हणून मी हे तयार करून घेतलंय. आता मी हे 3 महिने घेऊन बघणार आहे. माझी जर ही ओवा, जिरे, बडीशोप आणि विलायची ह्याचं चूर्ण तुम्हाला आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझं हे चूर्ण कसं वाटलं. धन्यवाद.